शिरोळ तालुक्यातील प्रलंबित असलेली विकास कामं पूर्ण करण्याचा मानस, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं प्रतिपादन. यड्राव गावचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आहे. शासनाच्या योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचण्याची कामं इथून पुढेही करण्याचा माझा यड्राव गावच्या जनतेनं माझं एवढं मोठं स्वागत व कौतुक केलं हे मी कधीही विसरणार नाही. असाच आशीर्वाद इथून पुढेही असावा. पुन्हा एकदा विधानभवनात यड्रावकर हे नाव कोरलं जावं यासाठी सी शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्या असं आवाहनही केलं. तसेच शिरोळ तालुक्यातील जे प्रलंबित विकास कामं पूर्ण करण्याचा मानस आहे त्यासाठी मला परत एकदा संधी द्यावी असं आवाहन केलं. यावेळी सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर यांनी गावाला 38 कोटी निधी देऊन विकास कामं केली आहेत. आजपर्यंत इतका निधी निवडून गेलेल्या आमदारांनी दिला नाही, पण कार्यक्षम व कर्तृत्ववान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी यड्राव गावच्या विकासासाठी निधी दिलाय. यड्राव गावातून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन त्यांना परत निवडून आणण्याचं आवाहन केलं. यावेळी माजी सरपंच सरदार सुतार यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी त्यांनी यड्राव गावातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना जाहीर पाठिंबा देऊन पाठिंब्याचं पत्र दिलं. प्रारंभी यड्राव फाटा येथून डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. तसेच यड्राव ग्रामपंचायतीसमोर त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. तसेच संपूर्ण गावातून पदयात्रा काढण्यात आली. ठिकठिकाणी त्यांचं माता बहिणींनी औक्षण करून आशीर्वाद दिला. बुद्ध विहार येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सदर पदयात्रेत प्रचंड मतदारांची गर्दी उसळली होती. यावेळी सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, विजय भोजे, प्रकाश पाटील टाकोडेकर, प्रकाश अकिवाटे, सतीश मलमे, मुकुंद गावडे, माजी सरपंच उल्हास भोसले, प्रदीप सांबरे, आनंदराव साने, शिवाजी पाटील बापू, उपसरपंच वैशाली साळोखे, महावीर पाटील, औरंग शेख, यड्रावकर गटाचे कार्यकर्ते, सर्व ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. माजी उपसरपंच शिवाजी दळवी यांनी आभार.